आषाढ महिना म्हटलं की प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही पदार्थ हे केले जातातच. जास्त करून गोडाचे पदार्थ करतात. अळूची पानं येतात. पावसाळा म्हटला की रानभाज्या पण भरपूर येतात नाही का मार्केटमध्ये. तर मी इथे असंच अळूची पानं घेऊन आलेली आहे आणि अशी रुचकर आणि सुंदर अशी अळूवडी इथे मी बनवलेली आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर अशी आपली अळूवडी झालेली आहे. इथे अळूवडी मी माझ्या पद्धतीमध्ये कशी बनवली आहे, चला तर मग आता आपण जाऊन बघूयात. अळूवडी करण्यासाठी हे बघा, इथे आपण ना चिंच घेतलेली आहे आणि इथे लिंबा एवढा गूळ घेतलेला आहे. आता आपण काय करूया, ह्यामध्ये पाणी घालून भिजत ठेवूया, म्हणजे चिंच पण नरम पडेल आणि गूळ पण. हे पाणी आपण नंतर अळूवडीला वापरायचं आहे. ही बघा, इथे सर्व पानं मी स्वच्छ धुवून कोरडी करून घेतलेली आहेत. चांगल्या कपड्याने अशी आपला स्वच्छ कपडा घ्यायचा आणि त्याने पा चांगली ही पानं पुसून घ्यायची. मी चांगली पानं पुसून घेतलेली आहे स्वच्छ कपड्यांनी. हे बघा, आता आपण काय करूया, ह्या शिरा काढून घेऊयात. हे बघा, इथे अशा प्रकारे म्हणा सर्व शिरा काढून घेतलेल्या आहेत मी. हे बघा, आपण काय करायचं आणि इथे लाटणं फिरवायचं असतं. हे बघा, शिरा कशा दबल्या गेल्या आहेत ना, अशा प्रकारे आता आपण सर्व अळूची पानं अशीच लाटण्याने ह्या शिरा लाटून घेऊयात. आपल्याला करायच्या आहेत अळूच्या पानांच्या वड्या. आता अळूच्या पानांच्या वड्या करण्यासाठी आपण इथे काय काय साहित्य घेतलेलं आहे ते आपण बघूया. इथे डाळीचं पीठ घेतलेलं आहे, तांदळा पाव वाटी हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, पाव वाटी गव्हाचं पीठ घेतलेले आहे, ओवा, तीळ, मीठ, थोडं सुकं खोबरं आहे, तुम्ही ओलं खोबरं पण खाऊन घेऊ शकता, लाल तिखट, धने पावडर, जिरे पावडर, हळद, हा आहे गरम मसाला, हिंग.
अक्का, मग हे गव्हाचं पीठ कशासाठी घेतलंयस ग तू?
गव्हाचं पीठ मी याच्यासाठी घेतलेलं आहे की अळूवडी कशी आपण ज्या वेळेला ती उकडायला ठेवतो त्यावेळेला ते सुटतात ना पानं, आणि ती पानं सुटू नये त्यासाठी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, वडीला घट्टपणा येण्यासाठी. पाहू शकता इथे चिंच आणि गूळ ह्यामध्ये मी भिजत घातलेलं होतं दोन तासापूर्वी, तुम्हाला मी दाखवलेलं आहे. चिंच पण चांगली नरम झालेली आहे. काय करायचं, अळूवडी करायच्या आधी दोन तास आधी कोमट पाण्यामध्ये चिंच भिजवायची, म्हणजे कसं चिंचचा कोळ चांगला होतो. हे बघा, इथे आपण सर्व पानांच्या अशा शिरा काढून घेतलेल्या आणि लाटण्याने पण फिरवलेला आहे. चला आता आपण ना सुरुवात करूया रेसिपीला. पहिले आपण इथे घेऊया डाळीचं पीठ, गव्हाचं पीठ. पहिले आपण सर्व हे मिक्स करून घ्यायचं. तांदळाचं पीठ, धने पावडर, लाल तिखट, आता तुम्ही किती लाल तिखट खाता त्यावर अवलंबून आहे. जिरे पावडर, हिंग, हिंग याच्यासाठी की ते डाळीचं पीठ आहे ना, म्हणून तुम्ही ना हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर ही सुद्धा पेस्ट करून यामध्ये घालू शकता. त्यामध्ये ओलं नारळ पण घातलं ना किसून तरी चालतं. आता इथे हा बघा ओवा, ओवा हातावरती चोळून आपल्याला ह्यामध्ये टाकायचं आहे. असा चोळायचा म्हणजे त्याचा स्वाद छान येतो आणि ओव्याने चव पण छान येते आणि डाळी डाळीचं पीठ आहे ना तर पोटाला पण बाधत नाही. आता तीळ मी यामध्ये सुद्धा थोडे टाकून घेते, नंतर आपल्याला वरून पण लावायचे आहेत. आणि चवीपुरतं मीठ, इथे मी बरोबर पीठ आहे त्या अंदाजाने इथे मीठ घेतलेले आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घेऊ शकता. हे थोडंसं मी इथे सुकं नारळाचा किस घेतलेला आहे, सुकं खोबरं आपलं असतं ते, तुम्ही शेंगदाण्याचा कूट पण घेऊ शकता, घालायचे खुसखुशीतपणा येण्यासाठी. आता आपण हे सर्व चिंच आणि गुळाच्या पाण्यामध्ये पीठ भिजवून घेऊया. थोडं घट्टसरच करायचं. हे बघा थोडं थोडं करून आपण सर्व हे सैलसर असं करून घेऊया. घट्ट नाही ठेवायचं जास्त, थोडंसं सैलसर पानांना लावता येईल आपल्याला असं. हे बघा अशा प्रकारे आपण इथे सगळं साहित्य यामध्ये गूळ आणि चिंचेच्या पाण्यामध्ये भिजून घेतलेलं आहे. असंच करायचं, जास्त पातळ नाही. हे बघा आणि इथे या पानाला असं लावून घ्यायचं सर्व. हे बघा असं दुसरं पान त्यावरती असं ठेवायचं आणि परत आता हे असं सर्व आपण लावून घेऊया. दोन मोठ्या पानांना पहिले आपण लावून घेतलेलं आहे पीठ. आता बघा छोटं पान त्यावर ठेवलेलं आहे. आपल्याला तीन पानांचीच इथे वडी करून घ्यायची आहे. आता आपण हे सर्व अशा प्रकारे लावून घेऊया. पहिले आपण हे असं एक पान आहे ना, हे बघा असं एक दुमडून घ्यायचं, त्यावर हे असं दुसरं, मग हे असं आणि मग हे असं. आता आपण वरतून पुन्हा याच्यावरती असं बेसन पीठ लावूया. हे बघा म्हणजे कसं ते चिटकणार ना, हे बघा असं. परत आपण इथे असं वरती लावायचं. आपण पहिले पीठ भिजवताना थोडे तीळ घातले होते, आता वरून थोडे तीळ घालूयात. अरे आणि मी अळूवडीची माझी रेसिपी कशी वाटली ती नक्कीच कमेंटमध्ये सांगा. माझ्या पद्धतीमध्ये तुम्ही नक्कीच करून बघा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. हे बघा अशा प्रकारे आपण करून घ्यायचं. इथे पण थोडंसं असं बेसन लावूया. त्यात गव्हाचं पीठ याच्यासाठीच ठेवलेलं आहे की इथे ना ही वडी सुटत नाही, घट्टपणा येतो.
हे बघा इथे पाहू शकतो. आता बघा अळूवडी सुटू नये म्हणून काय करायचं, आपण इथे जरा ना धागा बांधून घ्यायचा, म्हणजे कसं अळूवडी सुटणार नाही. कारण काही वेळेला कसं अळूवडी सुटू शकते ना, तर हे कसं आपल्याला सोपं पडतं. तुम्ही पण बघा ट्राय करून असं धागा बांधा अशा प्र-, पद्धतीमध्ये. हे बघा कशी वाटली तुम्हाला माझी करण्याची पद्धत, नक्कीच करून बघा. तुम्ही यामध्ये हिरवी चटणी पण वाटून घालू शकता, तुम्ही जर जास्त तिखट खात असाल तर. हे बघा अशा प्रकारे आपण आता बांधून घेऊया. हे बघा इथे पाणी तापलेलं आहे आणि इथे ना मी आपण ही पुरणाची चाळण आहे गाळण, अ, त्याला मी असं तेल लावून घेतलेलं आहे. आपण त्यावरती आता अशी ही ठेवूया आणि ह्या अळूवड्या हे बघा असं ठेवूया इथे. जास्त वेळ लागत नाही अळूवडी उकडायला, पंधरा वीस मिनिटामध्ये चांगली उकडून जाईल. आता याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि वीस ते पंचवीस मिनिट चांगली त्याला वाफ देऊया. बघा इथे आपली अळूवडी आता झालेली आहे. आता आपण पहिले थंड करून घेऊया, नंतर आपण त्याचे काप करूया.
हे बघा इथे आपली अळूवडी आता थंड झालेली आहे. आपण याचे काप करून घेऊया. आता आपल्याला हलक्या हाताने काप करून घ्यायचे. बघा. आता आपण इथे आपल्याला फ्राय करायचे ना, मग हळूहळू हलक्या हाताने. तुम्ही ना थंड करण्यासाठी फ्रीजमध्ये पण ठेवू शकता. फ्रीजमध्ये ठेवलं की मग त्याला ना असा कडकपणा येतो, तळताना छान होते. बघा अशा पद्धतीमध्ये आता आपण सर्व काप करून घेऊया.
पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे आपण सर्व वड्या कट करून घेतलेल्या आहेत. आपण आता ह्या डीप फ्राय न करता आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत. पाहू शकता इथे आपलं तेल पण चांगलं तापलेलं आहे आणि आपण एक एक करून अशी अळूवडी सोडूया. अळूवडी आपण उकडून घेतलेली आहे ना, त्यामुळे कसं फ्राय करायला काही वेळ लागत नाही, लगेच होते दोन मिनिटांमध्ये. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अशा प्रकारे आपण सर्व आता अळूवडी पलटी करून घेऊ. हे बघा पाहू शकता इथे आपली अळूवडी कशी चांगली खरपूस अशी फ्राय झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला अळूवडीची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.